नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या कर्जाविषयी सर्वात मोठी खुशखबर. सरकारने थेट घेतला मोठा निर्णय. नेमकं काय ठरलंय त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकरी संकटात सापडला आहे. अनेक शेतकऱ्यांची पिके वाहून गेली आहेत. अशातच आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने कर्जाविषयी मोठा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांना मोठी खुशखबर दिली आहे. याबाबत आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा निर्णय कोणता आहे तो जाणून घेऊया. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्ज वसुलीला एक वर्षाची स्थगिती देण्याचा निर्णय घेतला आहे. आता सरकारने बँकांना शेतकऱ्यांकडून कर्जाची वसुली न करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पूरस्थितीमुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना यंदा कर्ज भरावे लागणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांवर येणारा आर्थिक भार कमी होण्यास मदत होणार आहे. राज्य सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती बँकांना कर्ज वसुलीला स्थगिती देण्याचे आदेश. समोर आलेल्या माहितीनुसार आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकांना कर्ज वसुलीला स्थगिती देण्याचे आदेश सरकारने दिले आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांना पुढच्या वर्षी कर्ज भरावे लागणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे आधीच पिचलेल्या शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यातील लाखो शेतकऱ्यांना या निर्णयाला लाभ मिळणार आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, 30 जून 2026पर्यंत कर्जमाफीसुद्धा होणार आहे. काही दिवसांपूर्वी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी नागपूरमध्ये आंदोलन केले होते. त्यावेळी सरकारने त्यांच्याशी चर्चा करून 30 जून 2026ची कर्जमाफीसाठी डेडलाईन करण्यात आली आहे. याचा अर्थ 30 जून 2026पर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे मित्रांनो. सरकारच्या या निर्णयावर बच्चू कडू यांनी समाधान व्यक्त करत आंदोलन थांबवले होते. बच्चू कडू यांच्या आंदोलनात राज्यभरातील शेतकरी नेते सहभागी झाले होते. तसेच हजारोंच्या संख्येने शेतकरीही सामील झाले होते. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला यश मिळाल्यानंतर राज्यभरातील शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला होता. त्यानंतर आता राज्य सरकारने शेतकऱ्यांना आणखी एक खुशखबर दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा आनंद द्विगुणित झालेला आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, बातमी आवडल्यास चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.